Jalgaon Jamod तालुक्यात आसलगाव बाजार येथे राहणाऱ्या पस्तीस वर्षीय शिवा प्रल्हाद रायपुरे याचा मृतदेह आज सकाळी त्याच्या राहत्या घरात रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. या घटनेची माहिती अज्ञात व्यक्तीने जळगाव पोलीस स्टेशनला देताच जळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन यांनी घटनास्थळावर दाखल होऊन घटनेचा पंचनामा करून मयताचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता जळगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केला. त्यानंतर ठाणेदार महाजन यांनी आपल्या अनुभवाच्या आधारे आपले तपासचक्र गतिमान करून विविध संशयास्पद गोष्टी ध्यानात घेऊन या आधारे संशयित म्हणून मृत व्यक्तीच्या आईवडिलांना ताब्यात घेतले. खाकी वर्दीचा धाक दाखवताच मयताचे वडील प्रल्हाद पांडुरंग रायपुरे यांनी खुनाची कबुली देऊन मुलाच्या त्रासाला कंटाळून मी त्याची हत्या केल्याची त्यांनी कबुली दिली. अखेर जळगाव पोलीस स्टेशनला काही तासातच खुनाच्या आरोपी शोधण्यात यश मिळाले असून आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी देवराम गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजकिरण येवले, पोलीस सहाय्यक पांडुरंग इंगळे, पोलीस निरीक्षक नारायण सरकटे, हेड कॉन्स्टेबल उमेश शेगोकार, बाळकृष्ण पवार, सचिन राजपूत, निलेश पुंडे हे करीत आहेत. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
आज रोजी सकाळी पावणे सात वाजताच्या सुमारास आम्हाला अशी माहिती मिळाली की आसलगावमध्ये एका इसमाने स्वतःवर वार केलेले आहेत आणि त्यात तो मयत झालेला आहे. माहिती मिळताच आम्ही आमच्या पथकासह आसलगाव येथे पोहोचलो. पळशी सुपूर रोडवर एका घरामध्ये इसम नामे शिवाजी प्रल्हाद रायपुरे, छत्तीस वर्ष वय आहे, हा त्याच्या घरातील पलंगावर बेडवर झोपलेल्या अवस्थेमध्ये मयत अवस्थेत आम्हाला दिसून आला. त्याच्या प्रथमदर्शनी फोटोग्राफी करून आपण त्याच्या ज्या जखमा बघितल्या तेव्हा त्याच्या डाव्या बाजूला मानेवर आणि कानाखाली अशा मार वार झाल्याच्या निशाणा दिसून आल्या. त्यावरून आम्हाला असा संशय आला की मला खात्री झाली की ह्या ज्या जखमा आहेत ह्या स्वतःहून केलेल्या वाराच्या नाहीत, ह्या कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने केलेल्या वाराच्या दुखापतच्या जखमा आहेत. त्यावरून पुढील तपास आम्ही सुरू केला आणि मृताची फोटो वगैरे काढून तिथला पंचनामा वगैरे करून डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम आणि फिंगर प्रिंट एक्सपर्ट यांना बोलावून त्यांच्याकडून पूर्ण आपण तपास करून घेतला आणि मृतदेह पंचनामा वगैरे करून सरकारी पंचांसमक्ष पंचनामा करून पुढील तपासणी करता जळगाव येथील रुग्णालयात पाठवून दिला, सरकारी रुग्णालयामध्ये. त्यानंतर मयताची आई जी आहे त्यांच्या तक्रारीवरून आपण भादवी तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासांती वरिष्ठांना त्याची इत्यंभूत माहिती देऊन माननीय एस पी श्री सुनील कडासने साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर विभाग श्री देवराम गवळी साहेब यांना माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला.
माननीय उपविभागीय अधिकारी गवळी साहेब यांनी समक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आणि आमच्या टीमने पुन्हा तपास सुरू केला आणि साधारण चार ते पाच तासाच्या तपासातच आम्ही हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. मयत यास दारू पिण्याचे व्यसन होते. त्या व्यसनातून तो आई वडिलांना खूप त्रास देत होता आणि त्या त्रासाला कंटाळून त्याच्या वडिलांनीच त्याच्यावर कुऱ्हाडीसारख्या शस्त्राने वार करून त्याचा खून केलेला आहे. या याच्यापर्यंत आम्ही आतापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि पुढची कारवाई आम्ही त्याच्या आरोपी वडिलांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई आपण त्याच्यावर करत आहोत.